या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक महत्वाची बातमी.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शुक्रवारी 7 नोव्हेंबर रोजी महात्मा गांधी प्राणी संग्रहालयाला भेट देत सुरू असलेल्या विविध विकास कामांची पाहणी केली. जिल्हा नियोजन समिती अर्थात डीपीडीसी योजनेअंतर्गत सुरू असलेल्या व्हेटरनरी हॉस्पिटल बांधकामासह एनटीपीसीच्या सीएसआर निधीतून सुरू असलेल्या चार पिंजऱ्यांच्या बांधकामाची त्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून प्रगतीचा आढावा घेतला. या पाहणी दरम्यान आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी संबंधित अभियंते आणि अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले की कामात गतीही हवी आणि गुणवत्ता देखील. निश्चित मुदतीमध्ये सर्व प्रकल्प पूर्ण व्हावेत, असंही ते म्हणाले. यावेळी अतिरिक्त आयुक्त श्रीमती वीणा पवार, नियंत्रण अधिकारी तपन डंके, उपअभियंता अविनाश वाघमारे, अभियंता चेतन प्रचंडे, अभिजित बिराजदार आणि इतर कर्मचारी उपस्थित होते. महानगरपालिकेच्या वतीनं प्राणी संग्रहालयातील सुविधा आधुनिक करण्यासाठी आणि प्राण्यांच्या आरोग्य सेवा अधिक सक्षम करण्यासाठी विविध योजना राबवल्या जात असून नागरिकांना लवकरच नव्या रूपात प्राणी संग्रहालय आता पाहायला मिळणार आहे.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.